नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. तर आमचं आज मी कार्यक्रमाला गेलतो काल, ते स्वयंपाक केला नाही मनोज भाऊच्या इथनंच दोन चार चपात्या ते आणल्या होत्या, भाजी थोडी. तर काय केलं नाही आता. मग सकाळ सकाळ लवकरच घरी आलोय. आई बसली तिकडं, आईचं चहा पाणी झालंय. केला काय चहा पाणी? चपात्या आणि मटकीची भाजी आणली मनोज भाऊच्या इथनंच. तर मी चाललोय आता प्यायचं पाणी आणायला. तर तुमचं चहा पाणी नाश्ता झाला का? रात्री उशीर झाल्यामुळं मुक्कामाला तिथंच थांबलो होतो. मग सकाळी आता आलो लवकर 9 वाजताच घरी. मग ते घरी मग स्वयंपाक जाऊन करस तर ते म्हणले घेऊन जावं इथनंच. मग चार चपात्या आणि मटकीची भाजी घेऊन आलो या. तर ही भांडा 5 रुपये टाकून जारचं पाणी आणावं लागतं. तर मी चाललोय पाणी आणायला आता. तरी बघा इकडे एक आमच्या गावात किराणा दुकान आहे, इकडे एक आहे, ह्या इथे एक आहे आणि तिकडं मारुतीचं मंदिर आहे. तिकडं प्यायचं पाणी भेटतं जारमध्ये 5 रुपये टाकून ते पाणी आणावं लागतं. तरी बघा हे शेजारी इथं नारळाची झाडं, सुरूची झाडं आहे ती. हे आमचं गावचा परिसर आहे. अशा पद्धतीनं बरेचसे लोक गावात रानात राहायला गेले ती. आणि ते समोर जे दिसतंय तिकडं ते मारुतीचं मंदिर आहे. असं आहे आमच्या गावातलं रस्तं हे. आणि जार तिकडं आहे टाकायचा. हे बघा इकडं आमच्या हे गीताताईचं दुकान आहे. इकडं किराणा दुकान, हा किराणा दुकान म्हणतोय सॉरी. तिथं सगळं खायचं भेटतंय. इकडं वडापाव भेटतात. हे आमचा आप्पा कुरमुरे.
नमस्कार.
हे म्हणलं आमच्या गीताईचं दुकान आहे, वडापाव फेमस असते तिथं नुसतं.
हो हो.
तर तुम्ही अवश्य पिंपळखुट्याला आल्यावर मारुतीच्या मंदिरासमोरच आहे वडापाव, येऊ शकता तुम्ही इथं. इकडं अण्णा आलाय आमचा तिकडं. आणि इकडं जार टाकून न्यावं लागतं. पोरगी तर ती मला बघितली की रडायला लागली या. हे बघा मी तिला काहीच करत नाही, तर ती मला बघितलं की लगेच भीती, मला लयच रडती या. हो का, लय रडती मला बघितलं की. मी काहीच केलं नाही तिला अजून. <laughs> नाही ती मला दाजी मला बघितलं की रडती, ती लय भीती या. नको बाहेर रडू, मी नाही काय करत तुला, लय घाबरती. हो काय आमचं नरसिंहाचं मंदिर आहे. आणि इकडं कपड्याचं दुकान आहे आमच्या, जर बुधवारी येतं. इकडं मेवा मिठाईचं दुकान आहे हो काही. आणि तिकडं किराणा दुकान आहे.
हो काही काय नाव आहे हो दुकानचं तुमच्या?
माऊली.
माऊली कलेक्शन लवळ.
माऊली कलेक्शन लवळ. तर इथं आमच्या जर बुधवार येते ते गिरायक पण लय असते. सगळे कपडे तुम्हाला जी पाहिजे ती कपडे भेटते हो का, आणि योग्य दरात. अजून लवळला पालखी मार्गालाच दुकान आहे. कपडे नेतो बघा सगळी. आहे का ना अण्णा, चांगले कपडे असते ते. पण मला बहिणीला जाणार नाही 15 दिवस सांगतोय मी.
आणतो की आणतो आता बरे आणतो.
त्या दिवशी मी दुकानात गेलतो.
आता आहेत पण पांढरा आहे कलर चालतो.
कलरचं नको, पांढरं खराब होते ते.
ते दे की डिझाईन वाला.
नको बाबा ते.
जास्ती कलर पाहिजे.
हे असं खाल्ला कलरचं जाड पट्टी असं जरा पांढरं, मग देवदेवात गेल्यावर घामाने कामाने लय खराब होते ते लगेच.
आणतोय पांढरा.
तर आमच्या जर बुधवारी दुकान येतं आणि गिरायक पण भरपूर असते. आणि तुम्हाला कधी भेट द्यायची असेल तर माऊली कलेक्शन लवळ पालखी मार्गावर आहे, मोठं लट दुकान आहे, तुम्ही तिथे जाऊ शकता.
दुकानात गेल्यावर व्हिडिओ पाठवतो तुम्हाला.
दुकानात गेल्यावर तिकडे मी गेलो ना दुकानला, तर दुकानचं नाव आणि दुकानचा पत्ता तुम्हाला देतो. एकदम ब्रँड कपडे असते, चांगले असते आणि योग्य दरात असते, आहे का नाही? आणि आमच्यात जर बुधवारी हे कपड्याचं दुकान, किराणा दुकान आणि मेवा मिठाईचं दुकान, असं दुकान येते ते.
भगवान पांढरा आहे.
हे बघा, हे किराणा दुकान आणि इकडं हो का, हे मेवा मिठाईचं दुकान आहे. इथं शेव चुरमुरं सगळं भेटते हे. तर अशा पद्धतीने आमचा हे गावचा परिसर आहे. तर मित्रांनो, आम्ही जेवण करायला लागले. हो का, ही मटकीची भाजी आणि थोडी मटकीची भाजी. हे बघा, चार चपात्या मनोज भाऊच्या आणल्या होत्या. हे बघा, ही चार चपात्या आणि तिथनंच आणल्या, म्हणले नका करू घरी गेलं, आणल्या होत्या तिथनंच येताना. तर तुमची जेवण झाली का? आईला पण बोलवलं तर आई पण यायला लागली. राहू दे. ते बी थोडं सखर निसतले नको. मकाची कणसं तर ती जळून सुकूनच गेली त्यात.
काय करायचं? खात नाही पोरं, काय करायचं?
लय नको करू, थोडं करू. हे काय कशा काय भिजू घातले रे?
कोणती चपाती टाकली मी.
कशात?
चहा चहा केला होता, त्यात टाकली न.
आमच्या याने चहाच्या ह्याच्यात भिजू टाकली चपातीच्या.
म्हणलं कोरड्याच करायला नको, तेवढे खावण पण म्हणलं मग सांच्याला खायला म्हणलं मिरचू फिरचू कोरड्याच करीत बसावं आणि काय करत बसावं. अयो.
आता काय लावणार उन्हाळ्यात चिटते ती बी जरा.
पण म्हणूनच केलं नाही मी. म्हणलं तुम्ही काय गवतो का नाही, म्हणलं नकोच.
येताना तिथनं त्यांनी चार चपात्याने भाजी दिली ही मनोज भाऊ तिथनं.
हो हो.
तर या मित्रांनो, आम्ही जेवण करायला लागलोय. मी काल गेलतो मुक्कामाला, सकाळी गाण्याला गेल्यावर उशीर झाला, तिथं झोपलो. मग सकाळी आंघोळ करून नमाज तर लवकर आलो घरी. मग जार पण नाही इथला आपला जार कायच्या खाली आहे?
हं? चार कोणता कसला?
जार आणला होता की मी, कोणी न्यायला इथला?
इथला नाही न्यायला कोणी.
हा.
कोणी नाही न्यायला.
मग जार नाही घेतो. ते पुण्यात ना ताईने दिलं की जार मला एक जार काय झालं घरातला?
कसला असतो?
ते पाण्याचा जार म्हणून. हांड्यात पाणी गार राहत नाही जर आता.
असेल कुठं?
हे पाणी 5 रुपये टाकून आणलं का जारचं, हांड्यातलं पाणी पुन्हा थोड्या वेळ राहते, परत जास्त वेळ गार राहत नाही.
आता भूकच नाही, एक चपाती बी खाऊ वाटेना.
काय खाऊ वाटत नाही.
तोंडात घास फिरायला लागला.
भूक लागत नाही यार.
11 वाजले ते जरा एवढ्या लवकर सकाळी जेवायची सवयच नाही.
अरे मी तर आता इडं खाल्लं, मी त्यांना सांगते खाल्लं खाल्लं नाही तर नाना खाल्लं.
संध्याकाळी मी नसलो तर चहा करून पेत जा, चहा बटर खायचं मग. संध्याकाळी भाकर आई खातच नाही भाकर संध्याकाळी.
हम्म.
आमच्या भाऊचं मासिक येते मंगळवारी आता 11 तारखेला.
हम्म.
एखाद्या सोमवारी आहे.
हम्म. ती सकाळी चौथा आहे रे.
तिसरं.
काय चपाती काय करावं?
संध्याकाळी.
तुला खायची असली तर मग. तू खायला म्हणून मग तीन धमकी केली, म्हणजे येईल कोणी कोणतं मला काय ठेवलं आणि मी तर केलंच नाही.
पाणी किती ड्रमात खाते बस ना घे किती एक पण नाही चपाती खाल्ली, एक तेवढीच राहिली. <clears throat> तीन करा चपाती खाल्ली.
नाही खाऊ वाटणार.
ह्यात संध्याकाळी राहील थोडं अजून काय.
खायचं बाबा.
तसंच राहू दे डब्यात.
हा. चपाती काय डोळ्याला किती भाऊ काय करावं?
त्या पिशवी दोन चार कणसं होती, ती खराब झाली.
तर काय अर्चनाच दे.
खाणंच झालं नाही, आणली होती दोन चार कणसं पण.
चला मित्रांनो, आमचं झालं जेवण आता.
अर्धा देता देतो नको नसत पण.
आमच्याकडलं गाव हे तुम्हाला दाखवलं, दुकान दाखवली, कशी आहे कशी नाही आम्हाला नक्की सांगा कमेंट करून.
डबा नाही तर घे.
नाही, राहू दे. लगेच नाही आता, परवा दिवशी जाणार, जाताना नेईल तिकडे मी. असं ठेव दाखवून पापड म्हणून. घे घेतली भाजी.
हा बस बाबा.
थोडी भाजी आणली, अजून त्यात शिल्लक राहिलीच थोडी. तुला आता खायचं नाही ना हे?
हा.
इथंच राहू दे टोपलं, मी पुन्हा नेऊन ठेवू. तिकडं खराब होईल कालवून तुझ्या घरात. राहू दे, इथं पर्यंत झाकून ठेव. पुन्हा आणून देईन मी तिकडे घेऊन अजून इथंच. हा, पुन्हा आणून देईन.
हं? हं.
तर <clears throat> झालं आमचे जेवण. चला मित्रांनो, मग तुम्ही पण जेवण करा. आणि आमचं गावातलं तुम्हाला आता व्हिडिओ दाखवला, ती पाणी आणा गेलेलं तिकडलं दुकान हे कपड्याचं. तर आमचं गाव अशा पद्धतीनं आहे. आमचं मंदिरही बघितलं तुम्ही. <clears throat> तर आज काही जेवणचा रेसिपीचा व्हिडिओ नाही केला आज, तिकडनंच आणल्यामुळं डबा. <clears throat> पूजाताई म्हणल्या नका घरी जाऊन करत बसू, नाही इथनंच. मग इथनंच आणले. त्यातली एकच चपाती एक पण नाही खाल्ली नाही ना अर्धी. तीन चपात्या तशाच आहेत त्या, चार तर आणल्या होत्या. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय. तुम्ही बी जेवण करा, उन्हाळ्याची काळजी घ्या. इथं आम्हाला मानवताच्या घरात बरं वाटतंय जरा. चला मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.